नमस्कार, vidarbhadoot न्यूजमध्ये मी डॉक्टर निलेश पाटील आपल्या सर्व प्रेक्षकांचे स्वागत करत आहोत. आज आपला जो विषय आहे तो थोडा नवीन विषय आहे. जल जीवन मिशन हे जे केंद्र सरकार आणि महाराष्ट्र शासन यांच्या संयुक्त विद्यमाने एक मिशन महाराष्ट्रामध्ये चालू आहे, याचे प्रशिक्षण आपल्या akola जिल्ह्यामध्ये चालू आहेत आणि या प्रशिक्षणासंदर्भात महाराष्ट्र राज्यस्तरावर जे तज्ज्ञ प्रशिक्षक किंवा प्रवीण प्रशिक्षक ज्यांना आपण म्हणतो त्या प्रवीण प्रशिक्षकांना तयार करणारे मंत्रालय स्तरावर, राज्य स्तरावर ज्यांनी स्वच्छ भारत मिशनमध्ये अतिशय उत्कृष्ट काम केलेलं आहे, असं कर्मठ आणि कर्तव्य तत्पर व्यक्तिमत्व आदरणीय अरुणजी रसाळ सर आपल्या अकोल्यामध्ये 3 दिवसापासून उपलब्ध आहेत. आपल्या ग्रामपंचायत स्तरावर जल जीवन मिशन हे याच्या प्रभावी अंमलबजावणीसाठी आदरणीय रसाळ सर गेल्या 3 दिवसापासून सातत्याने मार्गदर्शन करत आहेत. तर सरांशी आपण आज या आजच्या सेशनमधून संवाद साधणार आहोत. रसाळ सर नमस्कार. आपले परिचय आमच्या प्रेक्षकांना करून द्यावा ही विनंती.
मी अरुण रसाळ, पाणी आणि स्वच्छता क्षेत्रात मागचे 10 ते 15 वर्षापासून कार्यरत आहे. राज्यस्तरावर महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये जेव्हा स्वच्छ भारत मिशन ग्रामीण आपण राबवत होतो, म्हणजे जेव्हा गाव पातळीवर शौचालय बांधकाम लोकांना उपलब्ध नव्हते, लोक उघड्यावरच जायचे, पाण्याबद्दलची मग कशा पद्धतीनं गुणवत्ता पाळली पाहिजे याच्याबद्दलचा अवेअरनेस नव्हता, अशा काळांमध्ये त्यांना शौचालय बांधकामाला प्रवृत्त करणं किंवा वेगवेगळी त्यांना प्रशिक्षणं देणं आणि जिल्हा व स्तरावरचं जे काही काम चालतं त्यांचं मूल्यांकन करणं, इव्हॅल्युएशन करणं, मॉनिटरिंग करणं अशा पद्धतीचं काम राज्यस्तरात केलं. खास करून माझ्याकडे amravati, नागपूर आणि औरंगाबाद विभागाची जबाबदारी त्या काळात होती आणि मग त्या काळात असताना शौचालय बांधकामासाठी क्षमता बांधण्यासाठी वेगवेगळे उपक्रम आम्ही राज्यभरात राबवले. तसा मी मुळातला पत्रकार आहे, परंतु काही दिवस पत्रकारिता केल्यानंतर मग या पाणी स्वच्छतेच्या क्षेत्रामध्ये, क्षमता बांधणीच्या क्षेत्रामध्ये मागच्या 10-15 वर्षापासून मी काम करतो.
स्वच्छता, पाणी आणि ग्रामविकास या क्षेत्रामध्ये सरांचं काम अमूल्य आहे. गेल्या 5-6 दिवसापासून सरांच्या आम्ही सरांना फॉलो करत आहोत आणि सरांचं पाहतो की जो कोणी अधिकारी येईल तो सरांच्या स्वच्छ भारत मिशन या कार्यक्रमामध्ये सरांचं जे योगदान आहे, सरांनी जे कामगिरी केलेली आहे त्याबद्दल सर्व जे अधिकारी आहेत किंवा सर्व जे ग्रामस्तरावरचे पदाधिकारी आहेत ते सरांचं कौतुक या उपक्रमामध्ये स्वच्छ भारत अभियानातील त्यांच्या योगदानासाठी करताना आपल्याला दिसतात. तर जल जीवन मिशन हे जी संकल्पना आहे सर, तर या संकल्पनेमध्ये पाण्याचं स्वामित्व किंवा मालकीची भावना किंवा पाण्याचे मूल्य करणे हे जे नवीन आपल्याला ऐकायला भेटते की आपण आधी म्हणत होतो की पाणी हे सार्वजनिक संपत्ती आहे, पण या संकल्पनेमध्ये आपण म्हणत आहोत की पाण्याची मालकीची भावना, सार्वजनिक संपत्ती आणि मालकीची भावना, हे जे आवश्यक बदल जो आहे हा बदल करण्यामागे काय प्रेरणा आहे किंवा हा बदल लोकांपर्यंत पोहोचवण्यामध्ये जी आपली महत्त्वाची भूमिका आहे प्रशिक्षक म्हणून किंवा राज्यस्तरावर आपण जे प्रवीण प्रशिक्षक तयार करत आहात त्या माध्यमातून हा जो महत्त्वपूर्ण बदल या भूमिकेमध्ये झालेला आहे याविषयी आम्हाला जाणून घ्यायला आवडेल.
मला वाटतं आता जेव्हा आपण जल जीवन मिशन किंवा इतर पाणी पुरवठा योजनांचा विचार करतो की आपण गावात बघतो की काही योजना चालू आहेत, काही योजना बंद पडलेल्या आहेत. मग बंद का पडतात तर बऱ्याचदा काही मंडळी सांगतात, मग सरपंच असतील, ग्रामसेवक असतील किंवा इतर गावातली मंडळी सांगतात की मग आम्हाला पाणीच मिळत नाही, मग आम्ही ती पाणीपट्टी का द्यायची. मग सरपंच किंवा ग्रामसेवक म्हणतात आम्हाला पाणीपट्टी मिळत नाही, टॅक्स जमा होत नाही, मग आमच्याकडे पैसे नाही, निधी नाही, मग आम्ही ती योजना कशी चालवायची. म्हणजे मुळात शासनाकडून एखादी योजना चालवण्यासाठीचा निधी उपलब्ध होतो, परंतु ती योजना चालवण्याची जबाबदारी ही अंतिमतः ग्रामपंचायतीची आहे. ग्रामपंचायतीची म्हणजे मग गावातल्या लोकांची आहे. तर मी ही योजना जेव्हा गावातल्या लोकांना वाटेल की आपली आहे तेव्हा ती योजनेसाठी काहीतरी आपलं योगदान देतील. पण बऱ्याचदा असं होतं की त्या या सगळ्या प्रक्रियेमध्ये गावकऱ्यांचा पाहिजे तेवढा सहभाग राबत नाही. म्हणून या प्रशिक्षणाच्या संदर्भानं जेव्हा आपण विचार करतो तेव्हा RGSA मार्फत हे सगळे प्रशिक्षण होतात आणि ग्रामविकास विभागाची ही भूमिका आहे, युनिसेफची सुद्धा ही भूमिका आहे, जलशक्ती मंत्रालयाची सुद्धा ही भूमिका आहे की गावातल्या पाणी पुरवठा योजनांची मालकी ही गावाकडे असली पाहिजे आणि मग जेव्हा ती त्यांच्याकडे मालकी जाईल, ते मालकी त्यांना वाटू लागेल, तेव्हा ते आपल्या पाणी पुरवठा योजना ह्या चांगल्या पद्धतीनं चालू शकतील. म्हणजे आपल्याकडे परभणी जिल्ह्यातलं खांबेगावचं एक चांगलं उदाहरण आहे की तिथं महिला बचत गटांनी गावातली योजना चालवली, तिची देखभाल दुरुस्ती केली, पाणीपट्टी वसुली केली आणि योजनासुद्धा मग चांगल्या पद्धतीने चालायला लागली आणि त्यांच्याही उत्पन्नात वाढ झाली. हा खांबेगाव पॅटर्न महाराष्ट्रात राबवण्यासाठी महाराष्ट्र सरकारनं GR काढला, काही गावांमध्ये ती राबवल्या पण गेली, परंतु महाराष्ट्रात ती राबवत असताना सुद्धा इतर राज्यांनी सुद्धा त्याचं अनुकरण केलेलं आहे आणि मग आताचे महिला बचत गट या पद्धतीची योजना चालवतात. म्हणजे त्या गावाला असं वाटलं तर असं प्रत्येक गावात होण्यासाठी आपण या गावातले जे सरपंच, ग्रामसेवक किंवा पाणी पुरवठा स्वच्छता समितीचे काही सदस्य आहेत किंवा महिला बचत गटाच्या महिला ज्या की ह्या प्रश्नांना समजून घेतात आणि तात्काळ मग कुठलीही प्रतिक्रिया किंवा त्याच्यासाठी पुढे येतात. या सगळ्या लोकांना जर आम्ही प्रशिक्षण दिलं, देखभाल दुरुस्तीचं, पाणी पुरवठा योजनेचं महत्त्व समजावून सांगितलं तर निश्चितच गाव पातळीवर अशा पद्धतीच्या योजना चालू शकतात. म्हणजे अनेक गावांचं उदाहरण आपल्याला देता येतील, पण या प्रशिक्षणाच्या निमित्तानं आपण पुण्याला जेव्हा प्रशिक्षण घेतलं तेव्हा कान्हेवाडी तर्फे चाकण नावाची ग्रामपंचायती जी तालुका खेडमध्ये येते, जिल्हा पुण्यामध्ये, तर तिथले लोक ॲडव्हान्समध्ये पाणीपट्टी जमा करतात. किंवा पाटोद्याचं उदाहरण आहे संभाजीनगरचं, छत्रपती संभाजीनगर जे पूर्वी औरंगाबाद नावाने ओळखलं जायचं, तर तिथे सुद्धा ग्रामस्थ पाणीपट्टी ॲडव्हान्समध्ये भरतात. तर ते ॲडव्हान्स का भरतात, तर त्यांना पाणी नियमित पद्धतीने उपलब्ध होतं. त्यांना हा विश्वास आहे की मला घरचे भांडे भरून ठेवायची गरज नाही, मला उद्या नळाला पाणी येणार आहे. आणि मग जेव्हा त्यांना वाटतं की चला आता माझ्याकडे पैसे आहेत, मी या महिन्यात एवढे भरून टाकू, म्हणजे वर्षभराची जी काही पाणीपट्टी ठरलेली ते कालावधीत भरतात. म्हणजे या दोन गावात तर लोक मार्चमध्ये किंवा एप्रिलमध्ये पाणीपट्टी भरतात. म्हणजे असे अनेक गावं असू शकतात, पण या दोन गावांमध्ये विश्वास का निर्माण झाला की नाही मला पाणी मिळणार आहे, ग्रामपंचायत ते नियमित देणार आहे, ते शुद्ध असेल, ते पिण्यालायक असेल, त्याचा कुठलाही वास आमचा येत नाही, त्याचं शुद्धीकरण ग्रामपंचायतकडून वेळोवेळी केलं जातं, हा विश्वास त्यांना आहे. म्हणून ते पाणीपट्टी भरायला पुढे येतात. आणि मग ग्रामपंचायत सुद्धा पाणीपट्टीच्या माध्यमातून वीज बिल अदा करतं, वेगवेगळ्या दुरुस्त्या आहेत ते पण करतं आणि पाणी पुरवठा योजना आपली चालू राहते. तर मला वाटतं की akola जिल्ह्याचा जर आम्ही विचार केला तर जे कोणी आपल्या माध्यमातून हे ग्रामस्थ बघत असतील त्यांना मी आवाहन करेल या निमित्तानं की आपली पाणीपट्टी आपण वेळेवर भरली पाहिजे आणि जी काही सरपंच मंडळी आणि संबंधित पाणी पुरवठा स्वच्छता समितीचे मंडळी आहेत त्यांनी ही योजना चालू राहण्यासाठी हे आपल्या घरची एक कुठली तरी योजना आहे, आपल्या मालकीची योजना आहे असं समजून जर ती चालवली तर ती दीर्घकाळ चालेल आणि सगळ्या गावाला पाणी मिळायला निश्चितच सोपं होणार आहे.
अतिशय उत्कृष्ट सरांनी संकल्पना मांडलेली आहे की कुठलीही गोष्ट जोपर्यंत सार्वजनिक मालमत्ता असते तोपर्यंत आपण त्या दृष्टीने त्याची किंमत करत नाही, परंतु पाणी हे जे आहे, पाण्याला पर्यायी शब्दच आपण जीवन म्हणतो, तर पाण्याचं
एक डिस्टर्ब करतो मी. उदाहरणार्थ एखाद्या गावात हँडपंप आहे, जोपर्यंत त्याला पाणी आहे तोपर्यंत आमची भूमिका असते की हे पाणी आमचंच आहे, हँडपंप पण आमचा आहे. ज्या दिवशी तो हातपंप बिघडतो त्या दिवशी आमची भूमिका असते नाही हा हातपंप ग्रामपंचायतचा आहे, हा सरपंचाचा आहे, हा ग्रामसेवकाचा आहे. म्हणजे पाणी मिळतं तोपर्यंत माझा आहे, बिघडला की आमचा नाही आहे.
मग हे कुठंतरी आपल्याला बदललं पाहिजे. मला एक चांगला अनुभव आहे. मी जेव्हा MSRLMच्या काही जिल्ह्यांमध्ये अशाच पद्धतीने व्हिजिट करायला गेलो होतो, एक 3 दिवस एका गावामध्ये होतो, जालन्यामधलं ते गाव आहे. तर मग तिथं पण अशाच पद्धतीचं आम्ही जिथं राहत होतो त्याच्यासमोर एक हँडपंप होता, तो नादुरुस्त होता. मग आम्ही तिथं पाणी विचारण्याचा प्रयत्न केला की हँडपंप नादुरुस्त का आहे का नाही. साहेब म्हणले ते आला होतं एक जण कोणतरी हातपंप त्यांनी केला, पाणी घेतलं, तुटून गेला म्हणे, तेव्हापासून ते बंद आहे. पाणी आहे का? तर आहे पाणी. मग आम्ही काय केलं की आता मग कसं करणार दुरुस्ती? नाही साहेब म्हणे आता आम्ही लांब जातो तिकडे पाणी भरायला. मग आमच्या इकडे पंचायत समितीशी संबंधित आणखी GSDC संबंधित एक कर्मचारी होते, म्हणलं त्यांना बघा जरा ते देखभाल दुरुस्ती विभाग असतो जिल्हा परिषदला, कक्ष असतो त्याचा, तर त्यांना फोन करून बघून बघा की त्याची गाडी येऊ शकते का. मग त्यांनी फोन केला की अशा पद्धतीचा हँडपंप नादुरुस्त झाला, तुम्ही जरा आले तर आपल्याला दुरुस्त करता येईल, आम्ही आहे तिथं 2-3 दिवस. मग ते तात्काळ दुसऱ्या दिवशी ती गाडी आली पंचायत समितीची. मग आम्ही सगळ्या ग्रामपंचायत सदस्य सरपंचांना बोलवलं, चला की ते आम्ही गाडी बोलवली, आता दुरुस्त करून घेऊ. मग त्यांनी ती काढली, एक काहीतरी पंप निसटला होता जोरात ते हापसल्यामुळं, मग त्यांनी जोडून दिला. आणि मग तिथं सरपंचांना त्या सगळ्या सदस्यांची मिटिंग होऊन त्यांना सांगितलं आता हे जोडलेलं आहे तर इथून पुढं किमान वर्षभर बिघडणार नाही याची काळजी आपण घेऊ. त्यासाठी मग कोणाची तरी इथं ड्युटी लावा की हे जे घरं आहेत तिथं जवळपासचे 4-5 कुणी घरी असेल तिथं तर पोरं जर जोरात हापसत असतील तर त्यांना हटकायचं, ए हापसू नका, किंवा एखादी महिला किंवा कुणीतरी भांडणं करतील काय करतील, ते कुणीतरी 4-5 घरांपैकी त्यांना हस्तक्षेप करायचा. आणि पुढच्या नंतर आम्ही एक 5-6 महिन्यानंतर गेलो तर एवढा चांगला अनुभव आहे की तिथले जे 4-5 घरं होते त्यांनी त्या हँडपंपावर लक्ष द्यायला सुरुवात केली. कुणी मुलं खेळत असतील तर इथं खेळू नका हँडपंप, दुसरीकडे खेळा. किंवा एखादी महिला येऊन पुरुष येऊन जोरानं हापसत असेल तर तिथे येऊन, ए बाई जरा हळू हापस नाही तर तुटून जाईल, परत तुझ्याकडून पैसे घेऊ आम्ही तुटल्याचे. म्हणजे काय झालं की ही गावातली जी संनियंत्रणाची पद्धती आहे ती आपोआप गावात विकसित झाली. आणि बऱ्याचदा तिथले सरपंच आणि काही मंडळी संपर्कात असतात तर ते सांगतात नाही सर तुम्ही आले होते, हे बाकीच्या लोकांनी आम्हाला जरा समजावून सांगितलं म्हणून आम्हाला ते कळलं आणि आमचा हँडपंप आता चालू आहे आणि आम्हाला पण पाणी मिळतं. म्हणजे लोकांना माहिती आहे, फक्त थोडंसं असं चिमटा घेऊन थोडंसं सांगावं लागतं की नाही असं करावं लागतं. मला वाटतं ती जबाबदारी सरपंचांनी, ग्रामपंचायत सदस्यांनी, VWC कमिटीच्या मेंबरनी, आशा कार्यकर्त्या, अंगणवाडी सेविका किंवा जे आम्ही स्वच्छाग्रही म्हणतो अशा लोकांनी जर घेतली, थोडीशी कडवट जरी भूमिका वाटली जरी घेतली तर मला वाटतं की ही योजना असो की हातपंप असो तो आपल्याला अखंडपणे चालू राहील आणि त्याच्यापासून जी सेवा आपल्याला घ्यायची ती पण आपल्याला.
योजना जेव्हा शासनाच्या विविध योजना असतात, परंतु ही योजना जोपर्यंत आपल्या मालकीची आहे ही भावना जोपर्यंत लोकांमध्ये रुजत नाही किंवा हे जे पाणी आहे, पाणी म्हणजे संसाधन, पाणी म्हणजे संपत्ती, हे जे संसाधन आहे हे आपल्या मालकीचं आहे, आपण याचा जबाबदारीने वापर करायचा आहे आणि आपण या संसाधनाची जे या मिशनमधून या योजनेमधून जे काही भौतिक सुविधा आपल्या गावामध्ये उपलब्ध होणार आहेत या सुविधांचे संचालन, कार्यान्वयन आणि देखभाल दुरुस्ती आणि या सुविधांच्या माध्यमातून गावामध्ये शाश्वत सेवा प्रदान करण्याची जबाबदारी जी आहे ती ग्रामपंचायतची आहे, आपल्या गावकऱ्यांची आहे. हे नाविन्यपूर्ण पाऊल जे आहे हे पाऊल जलजीवन मिशनने उचललेलं आहे आणि या जलजीवन मिशनसाठी तज्ज्ञ प्रशिक्षक तयार करण्याची जबाबदारी म्हणा किंवा गाव पातळीवर राज्यभर या प्रशिक्षणाचं मूल्यांकन करणे, हे प्रशिक्षण व्यवस्थित होत आहे की नाही, याची माहिती जी आहे हे लोकांपर्यंत पोहोचते की नाही, हे मोठी जबाबदारी रसाळ सरांसारखे अनेक नेतृत्व जे आहेत या मिशनमध्ये काम करणारे ते राबवत आहेत. आणि या माध्यमातून हे पाणी जे आहे आपले सर्वांच्या मालकीचं आहे, गावाच्या मालकीचं आहे आणि याची जबाबदारी जी आहे ह्या ज्या सुविधा जलजीवन मिशनच्या माध्यमातून गावामध्ये निर्माण होणार आहेत याचं पुढचं संचालन, याचं कार्यान्वयन, याची देखभाल दुरुस्ती आणि गावाला शाश्वत सेवा प्रदान करण्याची जबाबदारी आपण सर्वांनी मिळून घ्यायची आहे. हे या योजनेचं नाविन्यपूर्ण असं पाऊल जे आहे या योजनेनं राबवलेलं आहे. आणि ही योजना जी आहे हे मागील सर्व योजनांचं जे काही आढावा असेल, यश असेल, अपयश असेल, तो आढावा पुढे घेऊन परिणामकारकपणे राबवण्यासाठी हे जलजीवन मिशनचे प्रशिक्षण जे आहेत विदर्भामध्ये आपल्या akola जिल्ह्यामध्ये जवळपास 5-6 ठिकाणी जे 7ही तालुके आहेत त्या ठिकाणी हे प्रशिक्षण पार पाडलेले आहेत. या प्रशिक्षणामधून गाव पातळीवर क्षमता बांधणी, नेतृत्व विकास आणि पाण्याविषयी आपली जबाबदारीची जाणीव ग्रामस्थामध्ये रुजवण्यामध्ये हे प्रशिक्षण महत्त्वपूर्ण भूमिका राबवत आहे. समारोपासाठी काही संदेश आपल्याला देता येईल का सर ग्रामस्थांना?
त्या समारोपासाठी एकच म्हणेन, हे प्रशिक्षण आता akola जिल्ह्यामध्ये काही बॅचेस राहिल्या असतील किंवा मला वाटतं की आपलं चॅनल केवळ akola जिल्ह्यातच नाही, महाराष्ट्रात आणि महाराष्ट्राच्या बाहेरही जे कोणी मराठी भाषिक देशभरात असतील, परदेशातही असतील, असे सगळे मराठी भाषिक हे बघणार आहेत. तेव्हा आणि आता राज्यभरांमध्ये आपला पाणीपुरवठा योजनेची देखभाल दुरुस्तीच्या विषयक प्रशिक्षण हे सगळीकडे सुरू होणार आहेत. तर मी विनंती करेन जे सरपंच आहेत, ग्रामसेवक आहेत, जे हे चॅनलमार्फत आपलं बघतायत त्यांना की जेव्हा हे प्रशिक्षण आपल्या जिल्ह्यांमध्ये सुरू होतील तेव्हा आपण त्या प्रशिक्षणामध्ये उपस्थित राहा. आपले पाणी पुरवठा आणि स्वच्छता समितीचे जे सदस्य असतील, गावातली अंगणवाडी सेविका, आशा कार्यकर्ता किंवा महिला बचत गट ज्याला स्वयंसहायता गट म्हणतो त्यांचे जे सदस्य असतील, तर या सगळ्यांची किमान 9 ते 10 लोक आपल्या गावचे अपेक्षित आहेत. या सगळ्यांनी प्रशिक्षणाला उपस्थित राहा. म्हणजे 3 दिवस आपल्या पाणी पुरवठा योजनेची देखभाल दुरुस्ती कशी करायची, याच्याशिवाय जर नवीन योजना आपल्या गावांमध्ये तयार होत असेल, ती जलजीवन मिशनची असेल किंवा मग जुनी एखादी आपल्या गावाकडे अजून हस्तांतरित झालेली नाही आहे, तर ती हस्तांतरित कशी करून घ्यायची, योजनेचे सगळे उपांग कसे तपासले पाहिजे, त्याचं ज्याला आपण ट्रायल रन म्हणतो ते ट्रायल रन कसं घेतलं पाहिजे. याच्याशिवाय सरपंच तर लीडर आहेच त्या गावाचा, ग्रामसेवकही लीडर आहेच आहे, परंतु मला वाटतं की गावातला प्रत्येक माणसांमध्ये लीडरशिप क्वालिटी आहे, तर ती लीडरशिप क्वालिटी आपल्यामध्ये किती आहे मला वाटतं या प्रशिक्षणात आल्यानंतर आपल्याला समजून येईल. आणि प्रशिक्षणामुळं माणसाच्या ज्ञानात वृद्धी होते, त्याच्या कौशल्यात वृद्धी होत असते. त्याच्यामुळं अशा पद्धतीची प्रशिक्षणं जी आपले लोकप्रतिनिधी मंडळी आहे या सगळ्यांनी आवर्जून उपस्थित राहिलं पाहिजे. मग तो akola जिल्हा असो की इतर राज्यातले इतर सगळे जिल्हे असो, या प्रशिक्षणाच्या मार्फत निश्चितच गावासाठी आपण काहीतरी वेगळं योगदान देऊ शकतो. akola जिल्ह्याचा जर या प्रशिक्षणाचा विचार केला असता तर मला वाटतं की पंचायत राज संस्था जी आहे खामगावची, खूप चांगल्या पद्धतीनं प्रशिक्षणाचं आयोजन या ठिकाणी केलं. मला वाटतं पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठाचा हा सुंदर परिसर आहे, हा हॉल आहे. बहुतांश इथे या हॉलमध्ये मला वाटतं अधिकाऱ्यांचे आणि वेगवेगळ्या स्तरावरचे प्रशिक्षण होत असतील. अशा हा सुसज्ज हॉलमध्ये सरपंच, ग्रामसेवक आणि आमच्या गावातले जे वेगवेगळे भागधारक आहेत त्यांचे प्रशिक्षण या ठिकाणी आयोजित केले, त्याबद्दल मी PRTC खामगावचं अभिनंदन करतो. आणि सगळे जे प्रशिक्षक म्हणून या ठिकाणी आहेत, खूप चांगल्या पद्धतीनं प्रशिक्षण या सगळ्या गाव स्तरावरच्या भागधारकांना, सरपंचांना दिलेलं आहे. आणि मला वाटतं जेव्हा समारोपाला अनेक सरपंच आणि आशा कार्यकर्त्या, बचत गटांच्या महिलांनी प्रतिक्रिया व्यक्त केली तर त्यांनी पण सांगितलं की या प्रशिक्षणामधून आम्हाला खूप वेगळ्या पद्धतीचं शिक्षण मिळालं, काही गोष्टी नव्याने समजल्या त्या खेळाच्या माध्यमातून, चिंतनाच्या माध्यमातून. तर नक्कीच काही जलसुरक्षक होते, काही पाणी गुणवत्ताच्या महिला होत्या आणि त्यांना पण या प्रशिक्षणातून प्रेरणा मिळालेली आहे. म्हणजे गावासाठी स्वतःची, गावाच्या पाणी पुरवठा योजनेसाठी, टाकीसाठी स्वतःची जमीन देणारे सुद्धा ग्रामपंचायत सदस्य, उपसरपंच, मला वाटतं गोपनवार काहीतरी त्यांचं नाव होतं, अशी सगळी मंडळी या ठिकाणी होती. म्हणजे प्रत्येक गावांमध्ये अशी प्रेरणा देणारे व्यक्ती आहेत. या प्रशिक्षणाच्या निमित्तानं जे तज्ज्ञ प्रशिक्षक akola जिल्ह्यातले आहेत, जे गणेश पोटे सर आहेत, निलेश पाटील सर, आपण स्वतः प्रशिक्षण या ठिकाणी देत आहेत आणि इतर मंडळी सुद्धा आहे. तर अतिशय चांगल्या पद्धतीचं प्रशिक्षण या ठिकाणी होतंय, पुढे चालून पण होतील.
ते या विषयाचे तर असतीलच, इतर विषयांचे पण असतील. मला वाटतं या सगळ्या प्रशिक्षणामध्ये गावातल्या मंडळींनी सहभाग दिला तर निश्चितच हिवरे बाजार, राळेगण सिद्धी, आपले कान्हेवाडी किंवा इतर जे आमचे कापसी रोड आहेत, अशा पद्धतीची गावं आपल्याला प्रत्येक तालुक्यात आणि प्रत्येक सर्कलमध्येही निश्चित विकसित करता येईल. मला वाटतं या प्रशिक्षणामध्ये कापसी रोडला टक्कर देणारे आमचे खडक्याचे सरपंच होते, त्यांनी पण म्हटलं की मी माझं गाव akola जिल्ह्यामध्ये 1 नंबरवर नेणार. म्हणजे ह्या प्रशिक्षणातून त्या सरपंचांनी एक जिद्द घेऊन गेलेले आहेत. निश्चितच इथून पुढच्या काळात सुद्धा जे कोणी अशा पद्धतीने सहभागी होईल त्यांना एक नवीन विचार, नवीन ऊर्जा या प्रशिक्षणातून मिळणार असते. तेव्हा सगळ्यांना विनंती करतो की आपण या प्रशिक्षणांमध्ये सहभागी व्हा आणि आपल्या गावातली पाणी पुरवठा योजनेची देखभाल दुरुस्ती आपण गावातच कशी करू शकू, आपली योजना पुढचे 30 ते 40 वर्ष चालवण्यासाठी आपण गावकऱ्यांना सक्षम कसं करू शकू, हे सगळं आपल्याला ज्ञान या प्रशिक्षणातून मिळणार आहे. तुम्ही सगळ्यांना विनंती करतो, आवाहन करतो की आपण या प्रशिक्षणांमध्ये उपस्थित व्हा आणि याच्याशिवाय गावातली योजनाच नाही तर ग्रामपंचायत ही सक्षम कशी होईल याच्यासाठी सगळ्या ग्रामस्थांनी प्रयत्न करा, अशा पद्धतीचं आवाहन तुम्हाला या ठिकाणी करतो. मलाही आपण जे बोलण्याची संधी दिली, मुलाखत आपण घेतली, आपल्याही चॅनलचे मी आपल्या संपादक मंडळाचा आभार व्यक्त करतो. PRTCचा या ठिकाणी आभार व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अतिशय सुंदर माहिती सरांनी सांगितलेली आहे की हे जे प्रशिक्षण सुरू आहेत हे गाव पातळीवर जे काही आपल्याला शासकीय योजना येतात त्या योजना आपल्याला प्रभावी अंमलबजावणीसाठी आणि त्यामधून आपल्याला शाश्वतपणे सेवा सुविधा ग्रामस्थांसाठी प्रदान करण्यासाठी या योजना असतात आणि ह्या सुविधा शाश्वत प्रदान करण्यासाठी आपल्यामध्ये काहीतरी नेतृत्व क्षमता किंवा आपल्यामध्ये एक क्षमता बांधणीचे कार्यक्रमाची गरज असते आणि त्या क्षमता बांधणीच्या कार्यक्रमाची किंवा नेतृत्व क्षमतेचा विकास करण्याचा कार्यक्रमच हे प्रशिक्षण आहे. आदरणीय रसाळ सरांनी राज्यभर असे प्रवीण प्रशिक्षक आमच्यासारखे तयार केलेले आहेत आणि या प्रशिक्षणाचं इव्हॅल्युएशन करणे, हे प्रशिक्षण अधिकाधिक गुणवत्तापूर्ण शेवटच्या घटकापर्यंत, गावाच्या शेवटच्या घटकापर्यंत, अगदी अंगणवाडी सेविका असतील किंवा गावाचे नागरिक असतील, बचत गटाचे अध्यक्ष असतील, ग्रामपंचायतचे सरपंच असतील, या सर्वांपर्यंत गुणवत्तापूर्ण ज्ञान, माहिती आणि प्रशिक्षण देण्यासाठी रसाळ सर महाराष्ट्रभर झटत आहेत. त्यासाठी त्यांचे आपण आभार व्यक्त करूया.
धडाकेबाज बातम्या पाहण्यासाठी vidarbhadoot या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा.